लाडकी बहीण योजना जूनचा 12वा हप्ता ज्या ज्या लाभार्थ्यांना अजूनही मिळालेला नाही त्या लाभार्थ्यांनी काय करायला पाहिजे या संदर्भात अगदी कमी वेळेमध्ये या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर आणि तुम्हाला उपयोगी अशी माहिती सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ सर्व संपूर्ण बघायचा आहे. बघा, तुम्हाला जर हप्ता आला नसेल तर काय काय करायचे आहे. जर तुम्ही पात्र लाभार्थी असाल तर तुम्हाला सरकारला पैसे देणंच लागणार आहे, त्यापासून सरकार पळ काढू शकत नाही हे मी तुम्हाला सांगतो आहे. परंतु एक गोष्ट तुम्ही इथे समजून घेणं गरजेचे आहे की तुम्ही पात्र आहेत की नाही किंवा आणखी काय काय बाबी तुम्हाला चेक करायच्या पहिल्यांदा आणि त्यानंतर ऑनलाईन तक्रार कशी करायची वगैरे वगैरे संपूर्ण सविस्तर या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही बऱ्याच दिवसापासून म्हणत होता की सर आम्हाला पहिल्यांदा सांगा की आता आमचा हप्ता बंद झाला आहे, कसा आता जे आमचा परत लाभ चालू आहे ना, आम्ही तर पात्र आहे तर त्याबद्दल सांगा हप्ता का बंद झाला आहे. कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, परंतु आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला हप्ता खरंच बंद झाला आहे का हे कसं चेक करायचं या संदर्भात मी तुम्हाला बोलणार आहे, परंतु टप्प्याटप्प्याने काही गोष्टी सांगतो. पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्ही चेक करायची आहे ते म्हणजे तुमचं आधार नंबर, जे तुमचा आधार नंबर आहे तो बँक खात्याला जुडलेला आहे की नाही, म्हणजे जोडलेला आहे की नाही, म्हणजे बँक खात्याला तो ॲक्टिव्ह आहे की नाही. कारण की आधार नंबर NPCIच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. या संदर्भात आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सविस्तर DBT check कशी करायची या संदर्भात व्हिडिओ आहे. आता तिथे गेल्याच्यानंतर तोही व्हिडिओ पाहू शकता किंवा तुम्हाला मी सांगतो आहे की NPCI वेबसाईटवर गेल्याच्यानंतर तुम्हाला चेक करायचं आहे ते म्हणजे तुमचं आधार मॅपिंग स्टेटस जे आहे, हे बघा आधार मॅपिंग म्हणजे DBT, तर ते इनेबल्ड पाहिजे. बघा इनेबल्ड फॉर DBT असं लिहिलेलं हवं आहे किंवा ॲक्टिव्ह असं लिहिलेलं पाहिजे, ॲक्टिव्ह, परंतु इनॅक्टिव्ह लिहिलेलं नाही पाहिजे. नंबर 1चा मुद्दा, तुम्हाला तुमचा आधार नंबर चेक करायचा आहे. तुमचा आधार सीडिंग जे आहे तर ते चेक करायचं, आधार नंबर नाही, आधार सीडिंग जे आहे ते चेक करायचं आहे. नंबर 2चा मुद्दा, ज्यावेळेस तुम्ही ते चेक कराल आधार नंबर तुमचा ॲक्टिव्ह सापडल्याच्या नंतर दुसरा मुद्दा जो आहे तो तुम्हाला तुमच्या फॉर्मचं स्टेटस चेक करायचं आहे. फॉर्मच्या स्टेटसमध्ये तुम्हाला काय चेक करायचं एकदा बघा, सांगतो बघा. फॉर्मच्या स्टेटसमध्ये तुम्हाला पाहायचं आहे की तुमचा फॉर्म अशा हिरव्या रंगाचा टॅबवर अप्रूव्ड लिहिलेला आहे का, तुमच्या लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर जाऊन चेक करायचं आहे. अप्रूव्ड म्हणजे मंजूर, मंजूर आहे का हे चेक करायचं आहे. 2 नंबरचा मुद्दा सांगितला आहे. 3 नंबरचा मुद्दा, संजय गांधी निराधार योजनेच्या खाली नो पाहिजे, येस पाहिजे नाही, म्हणजे तुम्ही संजय गांधी योजनाचे लाभार्थी नाहीत अशा प्रकारची माहिती हवी आहे. आता तुम्ही पहिल्यांदा DBT पाहिली आहे, DBT तुमची ॲक्टिव्ह आहे, इनेबल आहे. त्यानंतर तुम्ही फॉर्मचं स्टेटस पाहिलं, मंजूर आहे. त्यानंतर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेच्या खाली नो पाहिलं आहे, तिथे पण काही अडचण नाही, बरोबर आहे, नो पाहिजे आणि तिथे ग्रीन पाहिजे. इथपर्यंत क्लिअर आहे. आता तुमच्या मनामध्ये परत प्रश्न असेल की हे सर्व ओके आहे, मग आणखी काय माझं चुकतं आहे का, तर त्यानंतर परत बघा, यानंतर तुम्हाला जे चेक करायचं आहे, या डोळ्यासारखा जो आयकॉन दिसतोय याच्यावर क्लिक करायचं आहे. या बटनवर ज्यावेळेस तुम्ही फॉर्ममध्ये जासाल ना, या संजय गांधी निराधार योजनेच्या शेजारचा जो हा टॅब आहे, या डोळ्यासारख्या या बटनवर तुम्हाला याच्यावर फक्त असं बोट लावायचं आहे, टिक करायचं आहे. त्यानंतर ओपन होईल फॉर्म.
पुढे तुमचा फॉर्म डिटेलमध्ये अशा प्रकारे ओपन होणार आहे. बघा अशा प्रकारे जे आहे मी आता इथले काही माहिती हाईड केलेली आहे, म्हणजे तुमचा तालुका, तुमचं नाव वगैरे वगैरे संपूर्ण माहिती असेल. सर्वात खाली यायचं बघा, सर्वात शेवटी तुम्हाला इथे तुमच्या फॉर्मचं स्टेटस कळेल. बघा इथे तुम्हाला तुमच्या फॉर्मचं स्टेटस दिसणार आहे. आता या स्टेटसमध्ये तुम्हाला अगोदरच अप्रूव्ड जे होतं ना तर तेच आहे इथे, परंतु इथे रिमार्क्समध्ये जे आहे काही एखादा रिमार्क्स म्हणजे शेरा. आता हा शेरा काही तिथं काही आलेला आहे का, काही शेरा म्हणजेच काय की काही अशी माहिती दिलेली आहे का जी तुमच्या फॉर्ममध्ये चुकीची आहे किंवा त्यांना आढळली आहे. जर इथे काहीही शेरा नसेल, इथे जर लिहिलेला असेल अप्रूव्ड ऑन डिस्ट्रिक्ट लेवल, तर काहीही काळजी करायची गरज नाही. याचा अर्थ तुम्ही 100% या लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहात. या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहात, तुम्हाला कोणीही या लाभापासून वंचित करू शकत नाही. मग पण आता तुम्ही म्हणाल की सर ह्या जेवढ्या बी तुम्ही आता पायऱ्या सांगितल्या तर या पायऱ्या आम्हाला एकाच व्हिडिओमध्ये आणि अगदी कमी वेळेमध्ये सांगितलं, आम्हाला कळालं. DBT status check करायचं आहे NPCIला जाऊन, त्यानंतर जे आहे आम्हाला फॉर्मचं मंजूर आहे का नाही ते पाहिजे, संजय गांधी नो पाहिजे. त्यानंतर आम्ही ॲक्शन या बटनाच्यामुळे डोळ्याच्या आयकॉनवर क्लिक केल्याच्यानंतर इथे पण आम्हाला बघा सब वॉर्ड लेवलला जर पेंडिंग दिसत असेल, विलेज लेवलला पेंडिंग दिसत असेल तर त्याचं काही अडचण येणार नाही, डिस्ट्रिक्ट लेवलला फक्त अपलोड पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. आता यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा तुमच्या मनामध्ये येईल की सर्व ओके आहे सर, पुढे बोला. तर पुढचा मुद्दा जो आहे बघा, तुम्हाला जर हे सर्व ओके दिसत असेल तर तुम्हाला डायरेक्ट लाडकी बहीण योजनेच्या फॉर्म जे काही फॉर्म भरण्याचं जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर जायचं आहे आणि तिथे तुम्हाला तुम्ही लॉग इन केल्याच्यानंतर तुम्हाला ग्रीव्हियन्स हा 3 नंबरचा फॉर्म निवडायचा आहे. ग्रीव्हियन्स म्हणजे तक्रार, ग्रीव्हियन्स म्हणजे काय तक्रार, आणि तुम्हाला तिथे ऑनलाईन पद्धतीने तक्रार करायची आहे. त्या संदर्भात आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टवर व्हिडिओ उपलब्ध आहे. आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टवर DBT कशी चेक करायची आणि ऑनलाईन तक्रार कशी करायची आहे सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर व्हिडिओ त्याचा आलेला आहे. त्यामुळे बघा ग्रीव्हियन्स या बटनाला क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला पुढे बघा अशा प्रकारे जे आहे मग फॉर्म जो आहे सर्व ओपन होईल आणि तो फॉर्म काय काय सर्व स्टेप बाय स्टेप तुम्हाला त्या संदर्भात सविस्तर व्हिडिओ मी केलेला आहे, चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन पहा. आता राहिला मुद्दा, तिथं आल्याच्या नंतर तुम्हाला जर असं वाटत असेल की माझं सर्व ओके आहे, नाही माझ्याकडे चार चाकी नाही आहे, नाही मला माझा आधार नंबर चुकीचा आहे, काहीच नाही आहे, तरीही मला लाभ मिळत नाही, मी सांगितलेल्या सर्व पायऱ्या चेक केल्या, तर तुम्हाला 5 नंबरचा जो मुद्दा आहे बघा, हे बघा इथं शेवटचा, हे बघा 1 1 2 3 4 आणि 5 म्हणजे ऑदर या पर्यायावर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक करून जे आहे पुढे तुम्हाला ऑनलाईन तक्रार करायची आहे. आता तुम्ही माणसांचं ती कशी करायची आहे, तर ऑनलाईन सविस्तर तक्रार कशी करायची या संदर्भात जे आहे प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ उपलब्ध आहे, तो व्हिडिओ जाऊन पहा. यापेक्षा वेगळं काही करायची गरज नाही, सरकारला तुमचा लाभ देणंच आहे.
परंतु ह्या पायऱ्या न पाहता किंवा उगाच जे आहे आपण मनामध्ये शंका न घेता या गोष्टी तुम्ही पहिले चेक करा, त्यानंतर पुढे मी तुम्हाला आणखी पण या संदर्भात मार्गदर्शन करेन. पण यापेक्षा सविस्तर पद्धतीने मला नाही वाटत तुम्हाला आणखी कोणी सविस्तर पद्धतीने समजून सांगितलं असेल. अगदी एक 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 मुद्दा तुमचा क्लिअर व्हावा या व्हिडिओच्या मागचा खरा तर उद्देश होता. तुर्तास या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेल, पण खूप महत्त्वपूर्ण माहिती सांगितलेली आहे. टप्प्याटप्प्याने तुम्ही चेक करा की कोणत्या टप्प्यामध्ये तुम्हाला काही अडचण आली आहे का, आणि नसेल तर शेवटी ऑनलाईन तक्रार करायची आहे. ऑनलाईन तक्रारीचा आणि DBT status कसं चेक करायचं सविस्तर डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये आहे, तो तुम्ही जाऊन पाहू शकता. तुर्तास या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला कुणालाही अडचण आली असेल 12व्या हप्त्यासंदर्भात किंवा इतर हप्त्यासंदर्भात, या स्टेप बाय स्टेपनं चेक करा आणि त्यानंतर जर काही अडचण असेल परत कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त मला विचारा, नक्की उत्तर देईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.